अभिषेक खेरडे हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलवर मी अभिषेक खेरडे आपलं सर्वांचं स्वागत करत आहे. जर तुम्ही नवीन असाल तर प्लीज यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी इंजिनियर अभिषेक खेरडे आपलं सर्वांचं स्वागत करत आहे. तर आता आपण बघूया पुढील परिस्थितीचा अंदाज. तर साधारण राज्यामध्ये काय होतं आहे की एक दक्षिण श्रीलंकेजवळ एक उष्णकटिबंधीय चक्रीवादळ सध्या बनताना दिसत आहे. तर याचा प्रभाव म्हणून राज्याच्या दक्षिण भागामध्ये पावसाला अनुकूल असं वातावरण तयार होताना आपणास दिसत आहे. तर जसं की मी मागील मेसेजमध्ये सांगितलेलं होतं की याचा प्रभाव म्हणून दक्षिण मराठवाड्यामध्ये बऱ्याच ठिकाणी चांगला पाऊस हा होऊ शकतो 16, 17 तसेच 18 तारखेला. तर याचा प्रभाव म्हणून आणखीन काही भाग वाढण्याची शक्यताही आपण आता आज आपल्या अंदाजामध्ये बघणार आहोत. मध्ये आज दुपारनंतर बऱ्याच ठिकाणी स्थानिक वातावरणामध्ये पाऊस हा शक्य आहे. विदर्भामध्ये याचा प्रभाव जो आहे तो पूर्व विदर्भामध्ये, पश्चिम विदर्भामध्ये, अमरावती जिल्हा, अकोला जिल्हा या भागामध्ये राहील. तसेच नांदेडचा जो पूर्व भाग आहे या भागामध्ये पण याचा प्रभाव राहील. इकडे उत्तर महाराष्ट्रामध्ये थोडंसं जळगाव जिल्ह्यामध्ये याचा प्रभाव राहील उत्तर भागामध्ये. तसेच बुलढाणा जिल्ह्यामध्ये संध्याकाळी चिखली वगैरे परिसर, मेहकर परिसर या भागामध्ये पण पावसाची आज शक्यता दिसत आहे. तर आता आपण बघूया साधारण उद्याचा अंदाज. उद्या पण विदर्भावर थोडंसं असं पावसाळी वातावरण आपणास बघायला मिळत आहे आणि इकडे दक्षिणेला सोलापूर, अक्कलकोट परिसर, बार्शी, धाराशिव या भागामध्ये उद्या हलकंसं पावसाळी वातावरण आपणास बघायला मिळत आहे. 15 तारखेचा जर विचार केला तर परत एकदा पूर्व विदर्भामध्ये आपणास पाऊस बघायला मिळतोय. 16 तारखेला दक्षिणेकडील कमी दाबाच्या प्रभावामुळे थोडं पावसाळी वातावरण वाढताना आपणास दिसत आहे. याचा जो प्रभाव आहे तो मागील सांगितल्यानुसार दक्षिण मराठवाड्याच्या संपूर्ण भागामध्ये पाऊस असा चांगला पाऊस असा बघायला मिळत आहे. लातूर, नांदेड, सोलापूर, धाराशिव, बीड, तसेच इकडे परभणी, जिंतूर, बसमत, नांदेड वगैरे हिंगोली परिसर, बीडचा गेवराई, माजलगाव, धारूर, परळी, लातूर, पंढरपूर, म्हसवड, विटा, सांगली, सातारा, कराड, तसेच आपला नगर जिल्ह्यामधील पाथर्डी, शेवगाव परिसर या भागामध्ये पाऊस राहील. जालन्यामधील अंबड, परतूर, हा भाग वाढताना जाताना यवतमाळ जिल्ह्यामध्ये पण बऱ्याचशा भागांमध्ये 17 तारखेला पाऊस राहील, 17 आणि 16 तारखेच्या मध्यरात्री. तर इकडे साधारण उत्तर महाराष्ट्रामध्ये याचा फारसा प्रभाव असा आपणास बघायला नाही मिळत आहे. फक्त जळगाव जिल्हा झालं, थोडा नगरचा भाग, या भागामध्ये याचं पावसाचं वातावरण आपणास बघायला मिळत आहे. चाळीसगाव तसेच संभाजीनगरमध्ये सिल्लोड, कन्नड, पैठण या भागामध्ये चांगलं असं पावसाचं वातावरण बघायला मिळत आहे. वैजापूरपर्यंत थोडंसं हलकासा प्रभाव राहील. इकडे विदर्भामध्ये खामगाव परिसर, अकोला, अमरावतीचा बराचसा भाग, नागपूरमध्ये आर्वी, काटोल, वर्धा, हिंगणघाट, यवतमाळ, भंडारा, पवनी या भागामध्ये साधारण 17 तारखेला संध्याकाळचं हे वातावरण आपण बघत आहात. मुख्यत्वे याचा प्रभाव जो आहे तो मध्य मराठवाड्यामध्ये आपणास असं चांगलं असं वातावरण बघायला मिळतं आहे. मध्य मराठवाडा तसेच वाशिम, बुलढाणा, जालना, संभाजीनगर, परभणी या भागामध्ये पावसाचं प्रमाण थोडं जास्त आपणास 17 तारखेला दिसत आहे. शेतकरी मित्रांनो, मी मागेही सांगितलेलं होतं की राज्याला खंडाचा परिणाम हा जाणवणार नाही आणि ठीक तसंच आपणास आता दिसेल, कारण आपले जे लांब पल्ल्याचे जे अंदाज आहे ते आतापर्यंत एकही फेल गेलेले नाही आहेत, हे आपण पण बघत आलाच आहेत. तर आपण बघू शकता साधारण 18 तारखेला पण बऱ्याच ठिकाणी राज्यामध्ये पावसाळी वातावरण हे बघायला मिळत आहे. 18 तारखेला पण साधारण GPS model एक दक्षिणेला एक हलकंसं कमी दाबाचं क्षेत्र आपणास बघावयास मिळत आहे. याचा प्रभाव म्हणून मी सांगितलेला आहे, तशानुसारच पाऊस पडणार आहे. तर 18 तारखेला याचा प्रभाव आपणास वाढताना दिसत आहे. 18 तारखेला साधारण नाशिक जिल्ह्यामध्ये, नगर जिल्ह्यामध्ये, पुणे, सांगली, सातारा, कोल्हापूर, कराड, विटा वगैरे या परिसरामध्ये तसेच नगर जिल्ह्यातील बऱ्याचशा भागामध्ये चांगलं पावसाळी वातावरण आपणास बघायला मिळत आहे. याचा पडसाद म्हणून जे उत्तर महाराष्ट्रातील चाळीसगाव, पाचोरा, संभाजीनगरमधील कन्नड, सिल्लोड वगैरे या परिसरामध्ये, जालना जिल्ह्यामध्ये तसेच मराठवाड्यातील बऱ्याचशा भागामध्ये 18 तारखेला पावसाळी वातावरण राहील. इकडे विदर्भामध्ये यवतमाळ जिल्हा, वाशिम जिल्हा, बुलढाणा जिल्हा, अमरावती जिल्हा, वर्धा जिल्हा, नागपूर जिल्हा या भागामध्ये पण याचा पाऊस आपणास बघायला मिळेल. मालेगावपर्यंत हे वातावरण राहील. धुळेचा आपण साक्री वगैरे परिसर घेणार आहे.
म्हणून काळजी करण्याचं कुठलंही कारण नाही शेतकरी मित्रांनो. आणि मागेही सांगितलं, अजून पुन्हा पण सांगतोय की यावर्षी पाण्याचा प्रश्न राहणार नाही आहे. ज्यांच्या कुणाच्याही अजूनही विहिरींना पाणी आलेलं नाही त्यांना 22 ऑक्टोबर 2024पर्यंत विहिरींना धरणं वगैरे भरतील, हा माझा शब्द आहे आणि ठीक तसंच घडणार आहे हे आपण बघू शकता. साधारण राज्यामध्ये याचा प्रभाव हा 15, 16, 17, 18, 19, 20 म्हणजे ऑगस्टच्या शेवटच्या आठवड्यापर्यंत याचा प्रभाव राहणारच आहे. रोज राज्यामध्ये पाऊस हा पडत राहीलच. खंडाचा कुठलाही परिणाम आपणास बघावयास नाही दिसत आहे. याचं जे प्रमाण आहे ते ऑगस्टच्या शेवटच्या आठवड्याला आपणास वाढताना दिसेल. आणि सप्टेंबर महिन्यामध्ये जसं मागील व्हिडिओमध्ये जो अंदाज दिलेला होता की सप्टेंबर महिन्यामध्ये जोरदार असा पाऊस आहे, तर ठीक तसंच घडणार आहे. म्हणून कुठल्याही अफवांवर विश्वास ठेवू नका. पाऊस हा आताही आहे आणि पुढेही राहणार आहेच. आणि आपण जी एक 12 जुलैला जी ओल्या दुष्काळाची जी चाहूल दिलेली होती, ठीक तसंच काही भागांना याची प्रचिती आलेली आहे आणि काही भागांना पुढे कळणार आहेच. धन्यवाद. चॅनलला जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा.